सर <im> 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 तुमचाच आहे का पुढे पुढे मग चालू आहे आरोप प्रत्यारोप आणि तुमच्याशी व्यवस्थितपणे आता बावनकुळे साहेबांनी बोलवलंय तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्याशी सविस्तर बोलतो तुमच्या बरोबर तो कार्यकर्ता फोटो मध्ये दिसतो आहे ना माझाच आहे पलटा साहेब 아니 <목소리도> 또바 सचिव मला सांगतो सोडतो मी दर, दोन मिनिट दोन मिनिट जवळ जवळ त्यांनी खाल्लाय त्याला मारताना मार्ग खायच हे पोलीस स्टेशनला आणि परत बाकी जे होते ते पळून गेले तुम्ही रिव्हरला तुमची गाडी हळू देणार नाही मी व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना तुम्ही एकाला घेऊन जाताय पाच, आ, पाच पाच जण मारतात पाच पाच जण मारून पण तुम्ही गेले तंबाबू जे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो ते चालतं तुम्हाला पहिले तर इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला

आगे है। सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है नहीं चलेगी, नहीं चलेगी चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी सरकार हमसे डरती है ऐसा मन नहीं सरकार हमसे डरती है सरकार है पुलिस को आगे डर पुरुष को आगे करती है डरती है पुलिस को आगे करती है नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी दाना चाहिए नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी दाना चाहिए नहीं चलेगी नहीं चलेगी अरे मकोकाच्या आरोपीला तंबाखू खायला देत होते पोलीस तंबाखू त्या मकोकाच्या आरोपीला तुम्ही पाठीशी घालताय आणि आम्हाला पकडताय होय मुंडे साहेब होय मुंडे साहेब मग आरोपी सोडून दिले ते विधान भवनात घेऊन मारतात आणि जो मार खातो त्याला तुम्ही घेऊन चालले आता तेवढच करा गुंडांचं संरक्षण तेवढंच राहिला महाराष्ट्रात सरकार પોલીસ પોલીસ વાગે નીટ વાગે ની વાય કરે